Pusad ही स्वर्गीय वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईकांची कर्मभूमी आहे. वसंतराव नाईकांनी आपल्या आयुष्यामध्ये महाराष्ट्राच्या विकासाला एक दिशा दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून आपण आजही वसंतराव नाईक यांचं नाव लक्षात ठेवतो. वसंतराव नाईकांच्या नंतर सुधाकरराव नाईक जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी मी देखील विधिमंडळामध्ये होतो आणि सुधाकररावांनी एक क्रांतिकारी कार्यक्रम त्यावेळी सुरू केला आणि तो म्हणजे जलसंवर्धनाचा. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात हा जलसंवर्धनाचा मूलमंत्र होता. परंतु सुधाकररावांनी गंभीरतेने एवढं सांगितल्यानंतरही मला लक्षात आहे की त्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी तेवढं गंभीरतेने घेतलं नाही. आणि हे जर गंभीरतेने घेतलं असतं तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या नसत्या झाल्या. मला अतिशय आनंद आहे की आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आल्यानंतर आपण धोरणं बदलवली. साठ वर्ष आपण काँग्रेसला संधी दिली, परंतु पाच कलमी वीस कलमी कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या, गरिबी हटावचा नारा झाला, पण गरिबी काही दूर झाली नाही. पण या काळामध्ये आज शेतकऱ्यांचे दुःख जे आहे ते आता इथे बोलत असताना वक्त्यांनी मांडले. आपल्या विदर्भामध्ये कापूस आपलं महत्वाचं पीक आहे. कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. संत्रा, मोसंबी, निंबू स्वस्त आहे, सरबत महाग आहे. आणि आपल्या इथे सोयाबीन आणि कापूस हे महत्वाचं पीक आहे. आज आपल्या देशामध्ये आपण दीड लाख कोटी रुपये तेल आयात करण्याकरता खर्च करतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा शेतकरी सुखी, समृद्ध, संपन्न कसा झाला पाहिजे याचा विचार जसा सरकारने केलेला आहे तसा आपण सगळ्यांनीही गंभीरतेने करण्याची गरज आहे. आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो.
कारण आपल्याला मिळणारं सगळं अन्न जे आहे देशाचं हे शेतकरी तयार करतात. वसंतराव नाईकांनी हरित क्रांती केली, परिणाम असा झाला की गहू सरप्लस, तांदूळ सरप्लस, साखर सरप्लस, मका सरप्लस, खताचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, कपड्याचे भाव वाढले, सिमेंटचे भाव वाढले, पण त्या प्रमाणात गहू, तांदूळ, ज्वारी, साखर आणि कापसाचे मात्र भाव वाढले नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये डिमांड अँड सप्लाय याचा सिद्धांत शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी हे त्या काळात सांगायचे की आपण सगळेजण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, जागतिक अर्थकारणामध्ये आहोत. सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं, मक्याचा भाव अमेरिका ठरवतं, साखरेचा भाव ब्राझील ठरवतं आणि पामोलिन तेलाचा भाव मलेशिया ठरवतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला पहिली गोष्ट जर काही केली पाहिजे तर शेतकऱ्यांनी एकरी उत्पादन वाढवलं पाहिजे. उत्पादन वाढवायचं असेल तर मला खरं म्हणजे तुम्हाला सांगताना संकोच होतो आहे की अमेरिकेमध्ये एका एकरामध्ये तीस क्विंटल सोयाबीन होतं, अर्जेंटिनामध्ये एका एकरामध्ये अठ्ठावीस क्विंटल सोयाबीन होतं, ब्राझीलमध्ये एका एकरामध्ये सव्वीस क्विंटल सोयाबीन होतं आणि सुरुवातीला आपल्या भागात बारा पंधरा क्विंटल व्हायचं. आता यावेळी किती होऊन राहिलं? माझ्या माझी पत्नी शेती बघते, तिला बक्षीस मिळालं. तर किती का सोयाबीन झालं? अकरा क्विंटल. म्हणजे अकरा क्विंटल सोयाबीन झाला तर अवॉर्ड मिळालं. याचा अर्थ शेतकऱ्याला एकरी सोयाबीनचं उत्पन्न वाढवलं पाहिजे. कापसाची स्थिती काय? अमेरिकेमध्ये अठ्ठावीस क्विंटल एकरी कापूस होता, इस्रायलमध्ये तीस क्विंटल होतो आणि आपल्याकडे एच फोर आला, एच सिक्स आलं, वरलक्ष्मी आलं, दिनकर आलं, एल एकशे सत्तेचाळीस आलं, फवारे मारले, रोगोर आलं, एंड्रीन आलं, प्लॅनोफिक्स आलं, अनेक औषधं वापरली. मी पण एकदा शेती करत असताना मला दीड लाखाचा कापूस झाला आणि ज्यावेळी मी वर्षाच्या शेवटी खर्चाचा हिशोब केला ते एक लाख सत्तावीस हजार रुपयाचा खर्च झाला. मग उपयोग काय? त्यामुळे उत्पादन खर्च कमी केला पाहिजे आणि उत्पादन वाढवलं पाहिजे. आणि हे जर वाढवायचं असेल तर काय केलं पाहिजे?
आज आपल्या भागामध्ये मला माहिती नाही प्रयोग झाला की नाही झाला, पण मी आमच्या तिकडल्या पूर्व विदर्भात तीन साखर कारखाने चालवतो. साखर कारखाने चालवणं म्हणजे सगळं कठीण काम आहे. दरवर्षी तीस कोटी रुपयाचं नुकसान होतं. पण मी वीज तयार करतो, इथेनॉल तयार करतो, त्याच्या प्रॉफिटमधून घाट्यात साखर कारखाना चालवतो. आज आमच्याकडे तीन हजार एकर ऊसावर आम्ही ड्रोनमधून स्प्रेइंग केलं आणि आता जसं सुफला आणि युरियाच्या आपण बॅग घ्यायचो तर एका एकराच्या ऊसाकरता चार बोरे युरिया आणि चार बोरे मिश्रखत असा आठ पोते लागायचे. पण आपण शेतीमध्ये आता क्रांती केली. आपण काय केलं, नॅनो युरिया आणि नॅनो खत आपल्या सरकारने तयार केलं आणि शेतकऱ्यांकरता आणलं. नॅनो युरियाची एक बॉटल आरसीएफने तयार केली, मोठ्या कंपनीने तयार केली. एक बॉटल बरोबर एक पोतं. मी माझ्याकडे केलेला प्रयोग तुम्हाला सांगतो. मी एका एकरामध्ये दोन पोते, दोन बॉटल फक्त वापरले आणि ड्रोननी स्प्रेइंग केलं. जेव्हा आपण खतं हाताने फेकतो तेव्हा पंच्याहत्तर टक्के वाया जातात आणि पंचवीस टक्के पिकाला जातात. जेव्हा आपण ड्रोनमधून फेकतो, ड्रोनमधून स्प्रे करतो तेव्हा पंच्याहत्तर टक्के पिकाला जातात आणि पंचवीस टक्के वेस्ट होतात. म्हणजे चार बोरे युरियाच्या ऐवजी ऊसावर दोन बॉटल युरियात काम झालं आणि चार पोते मिश्र खताच्या ऐवजी दोन बॉटल मिश्र खताच्या नॅनो युरियाच्या काम झालं. म्हणजे चार खताच्या बॅग वाढल्या, वाचल्या आणि माझ्याकडे एका एकरात पंच्याऐंशी टन ऊस झाला. पंच्याऐंशी टन, आठ एकरामध्ये ऊस होता. त्यामुळे पहिली गोष्ट आमच्या सरकारमध्ये आम्ही हा निर्णय घेतला की शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल तर बियाणामध्ये संशोधन केलं पाहिजे. आज मी सकाळी माझ्याबरोबर काम करणारी एक डॉक्टर स्मिता कोल्हे म्हणून मेळघाटमध्ये काम करते. सकाळी साडेसातला तिने मला खरबूज आणून दिलं. मी ते खरबूज खाल्ले, साखरेपेक्षाही गोड होते, पण त्याचं बी आपल्या देशात तयार नाही होत. तिने मेळघाटमध्ये दीड कोटी रुपयाचे खरबूज विकले आणि त्याचं बी पुणे आणि नाशिकमधून कुठल्या विदेशी कंपनीतून आणलं. आपल्या देशामध्ये आपल्याला बियाणामध्ये संशोधन करण्याची धोरण आखून आपण प्रयत्न सुरू केला. दुसरी गोष्ट नर्सरी. आपल्याकडे चांगल्या नर्सरी नाही आहे.
आपल्या इथे सह्याद्री फार्म म्हणून नाशिकला आहे, त्यांनी द्राक्षाची नर्सरी टाकली मोठी, मी गेलो ती बघायला, आणि त्यांनी द्राक्षाची कलम आणली स्पेनमधून, संत्र्याची कलम आणली स्पेनमधून आणि नर्सरीमधून चांगल्या प्रकारचे द्राक्ष तयार केले आणि फार्मर प्रोड्यूस कंपनी म्हणून त्यांनी पंधराशे कोटी रुपयाची द्राक्ष जगात निर्यात केली. पंधराशे कोटी रुपये. हे परिवर्तन कशामुळे झालं? म्हणून नर्सरी आणि बियाणं आणि यांत्रिकीकरणाचा उपयोग. तुम्ही आता ट्रॅक्टर वापरता डिझेलचा, मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी यावेळी ट्रान्सपोर्ट मंत्री असल्यामुळे डिझेलच्या ट्रॅक्टरवाल्यांकरता नवीन नियम केला की युरो सिक्सचे इमिशन नॉर्म्स याचं त्यांना पालन करावं लागेल. आणि माझ्याकडे सगळे ट्रॅक्टर कंपनीचे मालक आले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, हे जर तुम्ही केलं तर ट्रॅक्टरची किंमत एक लाखांनी वाढेल, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही हे काही लावू नका. म्हटलं मी एका अटीवर लावत नाही, जर तुम्ही इलेक्ट्रिकवरचा ट्रॅक्टर तयार कराल एक वर्षाच्या आत, तुम्ही सीएनजी वरचा ट्रॅक्टर तयार कराल किंवा पेट्रोलच्या फ्लेक्स इंजिनवर इथेनॉलवरचा ट्रॅक्टर तयार कराल तर मी तुम्हाला हे लावत नाही, मी तुम्हाला मदत करतो व देतो, पण एक वर्षाच्या आत हा ट्रॅक्टर आला पाहिजे. आता तुम्ही फरक लक्षात घ्या. माझ्याकडे सीएनजीचा ट्रॅक्टर आहे नागपूर, एक लाख रुपयाचा डिझेलवर आपण खर्च करतो तर सीएनजीच्या ट्रॅक्टर करता केवळ पन्नास हजार रुपये खर्च आहे. जर एक लाख रुपये आपण डिझेल करता खर्च करतो तर इलेक्ट्रिकच्या ट्रॅक्टरवर फक्त पाच हजार रुपये वर्षाचा खर्च येईल. जर आपण इथेनॉलचा ट्रॅक्टर तयार केला तर आपल्याला फक्त पंचवीस हजार रुपयाचं इथेनॉल लागेल, म्हणजे पन्नास ते पंच्याहत्तर हजार रुपयाची वर्षाची बचत आहे. To save money is to earn money. आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने निर्णय केला की शेतकरी केवळ अन्नदाता राहून चालणार नाही, शेतकरी ऊर्जादाता झाला पाहिजे. शेतकऱ्यांनी वीज तयार केली पाहिजे. आज साखर कारखान्यात आपण वीज तयार करतो. नंतर आपण ठरवलं की शेतकऱ्यांनी आता हो इंधनदाता झालं पाहिजे. आपण इथेनॉल आणलं, सीएनजी आता शेतकरी तयार करत. माझ्या आग्रहाखातर ठोंबरे साहेबांनी तुमच्या भागात त्यांच्या साखर कारखान्यामध्ये सीएनजीचा प्रकल्प टाकला आहे.
मला उद्घाटनाला बोलावलं, मी येऊ नाही शकलो. तो सीएनजीचा प्रकल्प काय आहे? कॉटन स्ट्रॉ म्हणजे पराठ्या, तुराट्या, सोयाबीनचं कुटार, चिपाट उसाचं, त्याच्यामध्ये बायोडायजेस्टरमध्ये टाकून त्यांनी बायो सीएनजी तयार केला आणि बायो सीएनजीवर आता ट्रक, बसेस आणि ट्रॅक्टर देशात चालायला लागले. असे साडेतीनशे उद्योग आहेत. हरियाणा, पंजाबमध्ये ते राईस स्ट्रॉला, तणसाला परळी म्हणतात, परळी जाळून टाकतात आणि त्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषण होतं. आणि म्हणून आता तिथे राईस स्ट्रॉ परळीपासून साडेतीनशे प्रकल्प येत आहेत. मीच त्या आश्रमचा अध्यक्ष आहे आणि त्याच्यापासून सीएनजी तयार होत आहे आणि सीएनजीवर आता ट्रक, बसेस आणि ट्रॅक्टर चालणार आहे. आज पुण्यामध्ये म्हैसोबा म्हणून कारखाना त्यांनी सुरू केला. मी पण आता आमच्या गोंदिया जिल्ह्यात तुमसरजवळ देवाडाला सीएनजी तयार करायचा कारखाना टाकला, पुढच्या महिन्यात उद्घाटन आहे. म्हणजे आज इथेनॉल आलं. माझी आपल्याला विनंती आहे की तांदूळापासून, गव्हापासून, मक्यापासून इथेनॉल तयार झाला, पण आता माझी आपल्याला विनंती आहे की आपण इथेनॉल वर चालणाऱ्या गाड्या आल्या. नागपूरला माझ्याकडे इनोव्हा गाडी आहे टोयोटोची, शेतकऱ्यांनी तयार केलेल्या शंभर टक्के इथेनॉलवर चालते आणि त्या गाडीमध्ये साठ टक्के ती वीज तयार करते आणि पेट्रोलच्या तुलनेत जर भाव काढला तर ती इनोव्हा साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते. इथेनॉलचा भाव आहे साठ रुपये लिटर आणि पेट्रोलचा भाव आहे एकशे वीस रुपये लिटर. म्हणजे आपली बचत होते आणि म्हणजे पेट्रोलच्या तुलनेने ॲव्हरेज काढलं तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आता इंडियन ऑइल तीनशे इथेनॉलचे पंप टाकणार आहे, पुसदलाही टाकणार आहे. तुमच्या आजूबाजूला इथेनॉल तयार होत आहे. हिरो, टी व्ही एस या सगळ्या गाड्या, होंडा या शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या तयार झालेल्या आहेत.
कमी केलं.
आणि मला विश्वास आहे की या ज्या गाड्या तयार झाल्या तर शेतकरी हा इंधनदाता होईल, ऊर्जादाता होईल. आता बिटुमिन डांबर तयार झालेला आहे, पण तो कूलर इकडे सरकवता येईल का?
हम्म तुला चुकीचं लावलं.
हा कूलर इकडे करा.
असं
पब्लिकचा विचार नाही केला कधी. भाषण वाढलं. ए इधर कर बोल रहे ना खुला थोडा. अरे गेलत नाही आता बंद झालं
इकडं सांगितलं ना, इकडं.
आज आपल्या सगळ्यांना माहिती असेल की शेतकरी आता अन्नदाता, इंध ऊर्जादाता, इंधनदाता आणि आता बिटुमिनदाता झाला. आता आपण विमानं पण चालवणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला शेतीची धोरणं बदलावी लागतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करावं लागेल. आणि ते जर करायचं असेल तर मोदी सरकारने ही धोरणं आणलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या कल्याणाकरता आपल्या राजश्रीताईंना निवडून द्या आणि त्यांना विजयी करा आणि शेतकऱ्याला समृद्ध करा, ही विनंती करण्याकरता मी आपल्याला आलो आहे. आपण त्यांना विजयी करा ही विनंती करतो. आणि माझ्या आपल्या
बाजूला बाजूला सगळे गर्दी नका करू देता.
मी आपल्याला मगाशी सांगितलं होतं की मोदी सरकारच्या मोदींच्या नेतृत्वाखाली जे कृषी धोरणात आपण बदल केले आहे त्यातून आपला शेतकरी आता अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता आणि आता बिटुमिनदाता आणि याच्या पलीकडे हवाई इंधन देखील शेतकरी तयार करणार आहे.
सगळं अगेन्स्ट लाईट मारायला राजू भाऊ.
स्पाइस जेटचं एक विमान
हे माय
डेहराडूनवरून दिल्लीपर्यंत शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आपण आणलं आणि एअर एशियाचं टाटाचं विमान हा देखील प्रयोग यशस्वी झाला. येणाऱ्या काळामध्ये आपल्या हवाई इंधनामध्ये पाच टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन टाकण्याचा निर्णय देखील सरकार लेवलवर होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की आपलं भविष्यातलं इंधन हायड्रोजन आहे. पाण्यापासून हायड्रोजन जसा तयार होतो तसा आता बायोमास पासून पण तयार करायला सुरुवात झाली आहे. माझ्याकडे दिल्लीला हायड्रोजनवर चालणारी गाडी आहे आणि शंभर टक्के ती हायड्रोजनवर चालते आणि मर्सिडीजपेक्षाही पण चांगली आहे.
स्वतःच्या जीवाचं
त्या गाडीचं नाव आहे मिराई. मिराई म्हणजे भविष्य.
आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांनी गहू, तांदूळ, ज्वारी, मका याच्या बरोबर हवाई इंधन, डांबर, त्याचबरोबर पेट्रोल डिझेलचा पर्याय असणारा इथेनॉल आणि सी एन जी हा कसा तयार करता येईल याच्या धोरणाला आपण मान्यता दिली आहे आणि मोठ्या प्रमाणात देशात आता याचं उत्पादन सुरू झालेलं आहे. आपला सोळा लाख कोटी रुपयाचा आयात आहे, इम्पोर्ट आहे. हे सोळा लाख कोटी रुपये जर शेतकऱ्यांच्या खिशात गेले तर गावं समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक साखर कारखाने जे आहेत, तुमच्याही भागात ठोंबरे साहेबांनी बगासपासून सीएनजी तयार करायचा उद्योग टाकला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये केवळ अन्नधान्यावर अवलंबून न राहता शेतकरी ऊर्जादाता, इंधनदाता, हवाई इंधनदाता हा कसा होईल याचं धोरण आमच्या सरकारने तयार केलेलं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये गावं समृद्ध संपन्न होतील. जे सोळा लाख कोटी रुपये आपण इम्पोर्ट करतो त्याच्याऐवजी हा सगळा पैसा हा शेतकऱ्यांच्या घरात जाईल आणि स्मार्ट सिटी नाही तर स्मार्ट विलेजेस तयार होतील आणि तरुण मुलाला जो शेतकऱ्याचा आहे त्याला आपल्या गावात रोजगार मिळेल आणि गावं समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हे धोरण सरकारने स्वीकारलं. एकीकडे सिंचनाच्या सुविधा वाढवणं, विशेषतः आपल्या महाराष्ट्रामधले जे सिंचन प्रकल्प बंद पडले होते त्या प्रकल्पाकरता त्या काळामध्ये मी वॉटर रिसोर्सेस मंत्री असताना भरपूर पैसे दिले. विशेषतः प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये विदर्भाकरता अकरा हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे सात प्रकल्पाकरता निधी दिला. बेंबळा प्रकल्पाला एक लाख चौतीस कोटी रुपये दिले आणि बळीराजा जलसंजीवनी योजनेमध्ये नऊ हजार तीनशे पाच कोटीचे एकोणसत्तर प्रकल्प आपण यवतमाळ जिल्ह्यात विदर्भाला दिले आणि यवतमाळ जिल्ह्यात खर्डा, कोची आंबेझरी, मैदापूर, कोहळ, अमडापूर व इतर आठ प्रकल्पाकरता चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये दिले. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की एकीकडे जलसंवर्धनाचा जो कार्यक्रम सुधाकरराव नाईकांनी सुरू केला त्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करणं, दुसरीकडे लहान, मध्यम आणि मोठे प्रकल्प पूर्ण करणं आणि आपल्या इथलं सिंचनाचं पर्सेंटेज आपण जवळपास साठ टक्क्याच्या वरती नेणं आणि ते जर नेलं आणि उत्पादन वाढवलं तर आपल्या शेतात, गावात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे जे नवीन धोरण स्वीकारलेलं आहे त्याचे परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे. ही गोष्ट खरी आहे की केवळ मका, ज्वारी, गहू, तांदूळ लावून काही आपलं भविष्य बदलू शकत नाही. आणि त्याचबरोबर अजून एक विनंती मी आपल्याला करणार आहे. आपण विदर्भ आणि मराठवाड्याकरता मदर डेअरी नागपूरला आणली. मदर डेअरीचा साडेचारशे कोटी रुपयाचा प्रकल्प सुरू होतो आहे आणि आपण चाळीस लाख लिटर दूध विदर्भातलंच घेणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दुधाचं देखील उत्पादन वाढवणं याकरता आपण प्रयत्न केला. बावन्न साली आपल्या इथून गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती. ती गाय साठ लिटर दूध देते. त्याचा तिचा जो बुल होता, सांड होता, त्याचं सिमेंट सांडून आपण विदर्भात आर्वी भागामध्ये दिवे साहेब माझ्याबरोबर काम करतात त्यांच्याकडे तिथल्या गाईला दिलं आणि आठ गोरे झाल्या आणि आता चार गोरे झाले. आणि आता आपण असं तंत्रज्ञान विकसित केलं आहे की बेटी बचाव अभियान जसं करतो तसं आता गाईमध्ये हंड्रेड पर्सेंट गोरीच होईल, गोरा होणार नाही. आणि दोन लिटरच्या गाईला जसं टेस्ट ट्यूब बेबी आहे तसं एम्ब्रिओ ट्रान्सफर ही योजना आणली. नागपूरला वेटरनरी युनिव्हर्सिटी सेंटर सुरू केलं, दुसरं सेंटर पवार साहेबांनी बारामतीत सुरू केलं आणि तिसरं सांगलीमध्ये चितळे डेअरीने सुरू केलं. आणि या तिन्ही सेंटरचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. आणि आता हळूहळू आपली एक एक गाय ही देशी गाय वीस लिटरची होईल. दुधाचा महापूर आपण येणाऱ्या काळात निर्माण करू आणि त्यामुळे दुधाच्या उत्पादनामुळे शेतकरी निश्चितपणे समृद्ध आणि संपन्न होणार आहे. सिंचनाच्या सुविधा, दुधाच्या बरोबर पोल्ट्री आणि जसं गोट फार्म आहे तसं काऊ फार्मचा विकास आणि ऑर्गॅनिक फार्मिंग याला विशेष रूपाने प्राधान्य दिलेलं आहे. मला विश्वास आहे की जो धोरणं मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने आखलेली आहे त्याचे परिणाम आता दिसायला नक्कीच सुरुवात होईल आणि नक्कीच गावं समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही जी काही साठ वर्षाची धोरणं होती ती आता बदललेली आहे आणि बदलत्या धोरणामुळे गाव, गरीब, मजदूर, शेतकरी याचं कल्याण कसं होईल, गावं समृद्ध संपन्न कसे होतील याच्या आधारावर आपण विचार केलेला आहे. मला विश्वास आहे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यात देखील यात मागे राहणार नाही आणि pusad देखील मागे राहणार नाही. आणि म्हणून हा विकास करायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आणलं पाहिजे. आणि ते जर सरकार आणायचं असेल तर राजश्रीताईंनी आता ज्या ठिकाणी भाषण केलं मी त्यांच्या गोदावरी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीत गेलो होतो. ज्या देशात ठिकठिकाणी त्यांनी शाखा उघडल्या, महिला बचत गटामध्ये चांगलं काम केलं, अतिशय कर्तृत्ववान आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या इथल्याच भूमीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्याजवळ कार्य आणि कर्तृत्वामध्ये नेतृत्वाचे गुण आहेत आणि म्हणून त्यांना आपण या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. एक अतिशय उत्तम कर्तृत्ववान, शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारी आणि महिलांकरता बचत गटाच्या माध्यमातून उत्तम काम करणारी आणि सहकार क्षेत्रात उत्तम काम करणारी अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि मला विश्वास आहे की लोकसभेमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा आवाज बुलंद केल्याशिवाय त्या राहणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो. धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आहे आणि आपण त्यांना नक्की विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो. आणि आपण मला या ठिकाणी थोडा वेळ मला आराम करून मी आलो, कारण उन्हामध्ये हेलिकॉप्टरचे पण एसी बंद होता, इथेही हवा नव्हती आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे थोडा मला त्रास झाला, त्यामुळे मी आपली क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा राजश्री ताईंना विजयी करावं असं आवाहन करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.